जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
28, 3100 रुपये, 2800 रुपये, 28, 28.25, माल कडक आहे. 28.25, 28.25, कडक माल मागता. 28.25, 27 रुपये, 27.5 रुपये, 27.5 रुपये, 7.75 रुपये, 28, 28.25 माले पाहुण्या. 27.5 रुपये, 27.5 रुपये, अरे 28 रुपये, 28.25, 28.5 रुपये गोगा, 2850 रुपये, 2850 रुपये. नीट बोलायची का? 28.5 रुपये, 28 रुपये, 28 बोला, 28.25, 28.5, गोळा एखादा. 28.5 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 28 गावी पाटकुने. 2850 रुपये, 2850 रुपये, 28.5 रुपये, 28.5 बघून घे. 28.5, 2800 रुपये. माणसं बोलायचं काय? 28 रुपये गोळा एकदम. 2800 रुपये, 27, सव्वा, साडे आणि 2700 रुपये, 27.5, एक दोन आणि 27 रुपये.